आज एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर मी बोलणार आहे. खरं तर ह्या विषयाच्या टायटललाच मी नाव देतोय झोपडी. झोपडी ही कुठली काल्पनिक कथा नाही, कादंबरीही नाही किंवा न घडलेली गोष्टही नाही. तर झोपडी हे एक वास्तव आहे. आपण बघतो, परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे आणि जो परिवर्तनानुसार बदलत नाही किंवा परिवर्तनासोबत ज्या समाजामध्ये बदल होत नाही, आणि की निसर्ग जसा जसा बदलत जातो त्या पद्धतीनं माणसामध्ये सुद्धा बदल होणं अपेक्षित आहे. ज्या माणसांमध्ये निसर्गाप्रमाणे बदल होत नाहीत किंवा परिस्थितीप्रमाणे तो व्यक्ती बदलत नाही, तो मला तरी वाटतं मनुष्य म्हणून घेण्याच्या लायकीचा नसतो, तर त्याला पशु म्हणतात. पशु पक्षामध्ये आणि मनुष्यामध्ये हाच फरक अतिशय मूलभूत मानला जातो. त्यामुळे झोपडी हा जो विषय आहे हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. मग त्यामध्ये धार्मिक झोपड्या असतील, राजकीय झोपड्या असतील, सांस्कृतिक झोपड्या असतील, शैक्षणिक झोपड्या असतील, ह्या वेगवेगळ्या झोपड्या ज्या आहेत ह्या झोपड्यांच्या माध्यमातून सामाजिक कल्याणाच्या भूमिका नेहमीच मांडल्या जातात. अशीच झोपडी बाबासाहेब आंबेडकरांनी धार्मिक दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर the Buddhist Society of India निर्माण केली होती. राजकीय दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया होती. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस सांगितलं होतं की ही आपली झोपडी आहे. आपली म्हणजे कोणाची? जे प्रजासत्ताक लोकशाहीला मानतात त्या लोकांची, ज्यांना या देशामध्ये ही डेमोक्रेटिक व्यवस्था टिकवून ठेवायची आहे त्यांची. पण ह्या झोपडीचं पुढं काय झालं हे तुम्ही मला मी सांगायला नको आणि मलाही तुम्ही सांगायला नको. पण ही झोपडीच ज्यांनी उद्ध्वस्त करून टाकली, बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही राजकीय झोपडी जी होती ती झोपडीच ज्यांनी उद्ध्वस्त करून टाकली, ते जेव्हा झोपडी आपली साबूत ठेवण्याचा किंवा आपली झोपडी सोडून दुसरीकडे जाण्याच्या किंवा जाणाऱ्या लोकांबद्दल जेव्हा बोलतात त्यावेळेस थोडंसं चिंतन करणं काळाची गरज आहे. म्हणून मी तो झोपडीबद्दलचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला प्रथम ऐकवतो आणि नंतर बोलतो.
की स्वतःची झोपडी तुम्ही शाबूत ठेवली पाहिजे. स्वतःची झोपडी म्हणून दुसऱ्याच्या झोपड्यामध्ये गेलात आणि त्यांनी गांडीवरती लात मारली तर तुम्हाला राहायला जागाच नाही, उघड्यावरतीच राहावं लागेल. बाबासाहेब जाता जाता आपल्याला असताना बरंच जागृत करून गेले, आपल्याला जागृत करून घेतले, पण आम्ही जागृत राहिलो नाही.
आत्ताच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलं असेल झोपडीबद्दल. आता नेमकी झोपडी आम्ही कोणाची सांभाळायची? बाबासाहेब आंबेडकरांची झोपडी सांभाळायची, प्रकाश आंबेडकरांची झोपडी सांभाळायची, यशवंत आनंदराज आंबेडकरांची झोपडी सांभाळायची का रिपब्लिक प्रबुद्ध रिपब्लिकन पार्टी नावाने नव्यानेच उदयास आलेल्या भीमराव आंबेडकरांची झोपडी सांभाळायची? है ना? विषय झोपडीचा आहे. झोपडी ही आपली अस्मिता आहे, झोपडी ही आपलं अस्तित्व आहे, झोपडी ही आपली शान आहे, झोपडी ही आपली बान आहे. आणि ती झोपडी जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला सुद्धा मान आणि सन्मान आहे. पण ती झोपडीच ज्यांनी उद्ध्वस्त करून टाकली आणि स्वतःच्या झोपड्या उद्ध्वस्त केल्या, झोपड्यासोबत झोपडीसोबत हजारो झोपडीचं रक्षण करणारी रक्षण करती सुद्धा ज्यांनी उद्ध्वस्त करून टाकली, बर्बाद करून टाकली, त्यांचं संपूर्ण जीवन बर्बाद करून टाकलं, ती लोक ज्यावेळेस झोपडीबद्दल बोलतात, तेही आपल्या झोपडीबद्दल बोलतात, त्यावेळेस प्रश्न असा निर्माण होतो की झोपडी नेमकी कोणाची? ती झोपडी बाबासाहेब आंबेडकरांची, ती झोपडी बुद्धाची, ती झोपडी प्रकाश आंबेडकरांची, ती झोपडी आनंदराज आंबेडकरांची, ती झोपडी भीमराव आंबेडकरांची का ती झोपडी राजरत्न आंबेडकरांची? झोपडी नेमकी कोणती सांभाळायची आम्ही? आणि या झोपडीबद्दल जे बोलतायत ते आदरणीय नेते प्रकाश आंबेडकर यांनी निर्माण केलेली झोपडी म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांची झोपडी समजायची का? आणि जर यांनी निर्माण केलेली झोपडी बाबासाहेब आंबेडकरांची झोपडी असेल तर मग बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या रिपब्लिकन पक्ष या झोपडीचं काय?
बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या रिपब्लिकन पक्ष या झोपडीचं काय केलं? जर हे स्वतः स्वतंत्र यांची झोपडी तयार करून बाबासाहेब आंबेडकरांची झोपडीच संपवण्याचा प्रयत्न करत असतील तर लोकांनी नेमकं कोणाच्या झोपडीमध्ये राहावं हा सुद्धा प्रश्न लोकांच्या पुढे आहे. बाबासाहेब आंबेडकरांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची झोपडी नाकारून स्वतःची भारिप बहुजन महासंघ नावाची झोपडी प्रकाश आंबेडकरांनी उभी केली. त्यानंतर आता वंचित बहुजन आघाडी नावाची झोपडी उभी केली. या दोन्हीही झोपड्याच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी या झोपडीची, प्रकाश आंबेडकरांनी निर्माण केलेल्या झोपडीची इमान इतबारे सेवाच नाही तर चाकरी सुद्धा केली, त्यांना आज दोन वेळच्या भाकरीची चिंता आहे. दोन वेळची भाकर सुद्धा त्यांना आज वेळेवर मिळत नाही. पण ज्यांनी ज्यांनी ह्या झोपडीतून बाहेर पडलं पडून स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं त्यांचे आज महाल तयार झालेली आहेत, बंगले तयार झालेली आहेत. दोन हजार अठराच्या नंतरचंच उदाहरण घ्या, जास्त लांब जाण्याची गरज नाही. गोपीचंद पडळकरचं उदाहरण घ्या, तुमचा नांदेडचा लोकसभेचा खासदारकीला उभा राहिलेला व्यक्ती, त्याचं उदाहरण घ्या. असे जे अनेक लोक या झोपडीमध्ये आले आणि निघून गेले ते मात्र महालवाले झाले. जे आजही या झोपडीमध्ये आहेत ते मात्र भाकरीसाठी दोन वेळच्या महाल उभं करण्याचा विषय तो वेगळाच झाला, दोन वेळच्या भाकरीसाठी चिंतित आहेत. त्यामुळं नेमकं झोपडीमध्ये राहून झोपडीमध्ये राहून महालं कुणाची बांधली जात आहेत आणि झोपडीतच कोण राहतं, तीही कोणाच्या झोपडीमध्ये राहतं, हा सुद्धा चिंतन करण्याचा विषय आहे. जे जे लोक मी मगाशी बोलल्याप्रमाणे भारिप बहुजन महासंघापासून सुरेश गायकवाड असतील, मखराम पवार असतील, जवी पवार असतील, राजा ढाले असतील, भीमराव केराम असतील, प्राध्यापक अविनाश डोळस असतील, त्यांच्यापासून ते आज आजपर्यंत वंचित बहुजन आघाडीमध्ये मागच्या दोन हजार एकोणीसपर्यंत काम करणाऱ्या गजभिये असतील, संदीप नंदेश्वर असतील, सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण जर द्यायचं झालं तर अमित भुईगळ असतील, यांचं याच झोपडीवर निष्ठा ठेवून राहिल्याचं फळ त्यांना या झोपडीने नेमकं काय दिलं?
झोपडीकडून तशी अपेक्षाही नव्हती त्यांना, तरीही ते झोपडीची इमानीद्वारे चाकरी करत राहिले, तरीही त्या झोपडीने त्यांना कधी स्वीकारलं नाही. त्यांच्यासोबतची करिअर पॉलिटिक्समध्ये इंटर केलेली जी तरुण मंडळी होती ती आज आमदार, खासदार ह्या वेगवेगळ्या पदावर आहेत. आणि प्रकाश आंबेडकरांच्या झोपडीची चाकरी करणारे लोक आजही नगरसेवक होण्यासाठी सुद्धा लायक राहिलेली नाही आहेत. नगरसेवक सुद्धा ते होऊ शकत नाहीत. मग नेमकी झोपडी आम्ही कुठली सांभाळून ठेवायची? ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांची झोपडी उद्ध्वस्त करून स्वतःची झोपडी निर्माण केली, त्या स्वतःच्या झोपडीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या हजारो बौद्ध तरुणांची पॉलिटिकल करिअर उद्ध्वस्त केली, त्या झोपडीला आम्ही सांभाळायचं का? हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो. बरं, बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली झोपडी ज्यांनी उद्ध्वस्त करून टाकली ते त्यांच्या झोपडीमध्ये आम्ही इमानीद्वारे काम केल्याच्या नंतर आमचा उत्कर्ष करतील कशावरून? हा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यामुळं झोपडीची जी गोष्ट आहे ती अतिशय भयानक आहे. जे जे ही झोपडी सोडून गेले ते मात्र प्रगतीच्या शिखरावर गेले आणि ज्या ज्या लोकांनी ह्या झोपडीची इमानीद्वारे सेवा केली त्यांना मृत्यूसमयी कफन आणायला सुद्धा पैसे मिळाले नाही. ही जर सजा झोपडीची चाकरी करण्याची मिळत असेल, हीच सजा जर झोपडीची चाकरी करण्याची मिळत असेल, तर अशा झोपड्या उद्ध्वस्त झालेल्या बऱ्या नव्हेत का? बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली जी झोपडी होती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची, ती झोपडी ज्यांनी ज्यांनी उद्ध्वस्त केली त्या त्या लोकांच्या झोपड्या खरं तर समाजाने उद्ध्वस्त करून दिल्या पाहिजेत आणि आपली एकच झोपडी उभी केली पाहिजे आणि ती झोपडी म्हणजे रिपब्लिकन पक्ष आहे, Republican Party of India. Republican पक्ष बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेस बोलून गेले होते की मी माझा पक्ष खडकावर लावलेला आहे. खडकावर लावलेल्या झाडाला वाढण्यासाठी भलेही वेळ वेळ लागला असता, पण ज्यांनी ते झाडच वाढू दिलं नाही ते जेव्हा आज झोपडीची भाषा करतात तेव्हा समाजाने चिंतन आणि मनन करण्याची वेळ येते की ज्यांच्या झोपडीचं तुम्ही रक्षण करताय ती झोपडी नेमकी कोणाची आहे? बाबासाहेब आंबेडकरांची झोपडी जर ती असेल तर मग तिचा धम्मचक्रांकित निळा ध्वज कुठं आहे? तिचं नाव रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कुठं आहे? तिची घटना बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली कुठं आहे? या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर ज्या झोपडीसाठी तुम्ही काम करताय ती झोपडी तुमच्या कल्याणासाठी नाही तर तुम्हाला उद्ध्वस्त करण्यासाठी निर्माण करण्यात आलेली आहे. त्यामुळं अशा झोपडीतून बाहेर पडलेलंच वेळी चांगलं.
आणि जे जे लोक या झोपडीतून बाहेर पडली ती आज सुखा समाधानाचं जीवन तरी जगत आहेत. जे लोक आजही या झोपडीत आहेत ते कुजून कुजून मरत आहेत, कुजून कुजून मरत आहेत. अविनाश डोळसांचं पुढं काय झालं, मखराम पवारांचं काय झालं, सुरेश गायकवाडांचं काय झालं? अशी हजारो मंडळी मागच्या साठ वर्षामध्ये ज्या झोपडीने बर्बाद करून टाकली ती झोपडी बाबासाहेब आंबेडकरांची नव्हती. ती झोपडी बाबासाहेब आंबेडकरांची नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी अडीच हजार वर्ष गुलामीत असलेल्या समाजाला स्वतंत्र करून, आझाद करून त्यांच्या सर्वांगीण मुक्तीची मार्ग दाखवलेली आहेत. ती झोपडी बाबासाहेब आंबेडकरांची नाही, जी झोपडी तुमच्या कल्याणाच्या, तुमच्या उत्कर्षाच्या आणि तुमच्या प्रगतीच्या आड येते. त्यामुळं झोपडी नेमकी कोणती सांभाळायची हे आजही समाजाला ठरवण्याची गरज आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या झोपडीशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. रोज उठून जर एक जण स्वतःची नवीन झोपडी उभारून ठेवत असेल आणि माझी झोपडी सांभाळा म्हणत असेल तर त्यांची झोपडी सांभाळता सांभाळता तुमच्या तीन पिढ्या मागच्या बर्बाद झाल्यात. भविष्यामध्ये सुद्धा तेच होणार आहे जर तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या झोपडीला सोडून इतरांच्या झोपड्या सांभाळल्या. प्रकाश आंबेडकरांचा पक्ष म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष नव्हे. प्रकाश आंबेडकरांची झोपडी म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांची झोपडी नव्हे. आणि वंचित बहुजन आघाडी म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ नव्हे. बाबासाहेब आंबेडकरांची झोपडी, बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ जर पुन्हा आपल्याला जिवंत ठेवायची असेल, कारण तीच एक चळवळ आहे जी तुमचं आणि माझं रक्षण आणि कल्याण करू शकते. बाकी झोपड्या स्वार्थासाठी उदयास आलेल्या आहेत, ज्या त्यांचा स्वार्थ साधून घेण्यासाठी तुमचं बलिदान देणार आहेत. म्हणून झोपडीच्या निर्मात्यांना ओळखा आणि बाबासाहेब आंबेडकरांची एकच झोपडी अशी जिवंत करा जी बाबासाहेब आंबेडकरांची झोपडी नष्ट करणाऱ्यांना झोपू देणार नाही आणि भविष्यामध्ये जगू सुद्धा देणार नाही.